तीन हजार रुपयाचे पैलवान कपडे काढायला लागा. विशाल रुपनर म्हसवड, मारुती मारकड खुडूस, शोभा सोममाने खुडूस, अप्पा देशमुख माळशिरस, लक्ष्मण बोडरे.
तानाई ठवरेचा पट्टा विजय झाला आणि तीन हजार रुपये इनामाचे पैलवान चला. आता आप्पाने तीन हजार रुपये इनामाचा गट पुकारलेला आहे. चला लवकर पैलवान, तीन हजार रुपये इनामाचे पैलवान चला. गोरख पवारचा पट्टा निमगाव विजय झालेला आहे. अनेक वस्तादाचे अनेक पट्टे नाचायला लागलेले आहेत. चिखलाच्या गोळ्याला आकार देण्याचं काम चालू झालेलं आहे आणि भावी महाराष्ट्र केसरी हिंद केसरी लढायला लागलेले आहे. यातूनच उद्या महाराष्ट्राचं भविष्य. हो, हळूहळू आता उन्हाची तीव्रता कमी व्हायला लागलेली आहे. प्रेक्षक हळूहळू खचाखच भरायला लागलेला आहे मैदान. तीन हजार रुपये इनामाचे पैलवान यावो. चला लवकर. जबरदस्त कुस्तीचं मैदान चालू आहे. वादळापुढे शांतता, पलीकड पोक्कळ विस्सा.
पैलवान कार्यक्रमात यांना कदाचित यात्रा कमिटी बदलही करू शकते. तीन हजार रुपये कुस्त्या लागलेल्या पैलवानी कपडे काढायचे आहेत.
सचिन चव्हाणचा पट्टा वेळापूर आणि जाग्यावर.